श्री क्षेत्र akkalkot येथील मठ. एक. श्री गुरुमंदिर बाळप्पा महाराज मठ, akkalkot, तालुका akkalkot, जिल्हा सोलापूर. धारवाड जिल्ह्यातील कर्नाटक राज्य. श्रीमंत सराफ बाळप्पा वयाच्या तीस व्या वर्षी संसाराचा त्याग करून akkalkotला गुरुशोधार्थ गेले. श्रींनी अनुग्रह देऊन आपल्या आत्मलिंग पादुका त्यांना देऊन मठ बांधण्याची आज्ञा केली आणि म्हटले, माझ्या आत्मलिंग पादुका घेऊन त्यावर एखादा उत्तम मठ स्थापन कर. तेथे फुलझाडे लावून बाग कर व ठरलेले वार्षिक उत्सव करीत जा, म्हणजे चांगले फळ मिळेल. त्यानुसार बाळप्पांनी मठ स्थापन केला. प्रस्तुत मठात समर्थांचा दंड, छाटी, कंठमणी, माळ इत्यादी पवित्र वस्तू ठेवलेल्या आहेत. बाळप्पांनी श्री समाधीस्थ झाल्यानंतर भारतभर संचार करून शेवटी akkalkotला स्वामी मठ स्थापन करून श्रींचा कीर्तिध्वज फडकविण्याचा मान मिळविला. त्यांच्यानंतर त्यांचे शिष्य गंगाधर महाराज व गजानन महाराज यांनी ती धुरा वाहून नेली. या मठात गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, स्वामी जयंती वगैरे उत्सव मोठ्या उत्साहाने पार पाडले जातात. दोन. वटवृक्ष संस्थान मठ, akkalkot. श्रींनी akkalkotच्या बावीस वर्षांच्या वास्तव्यात बराच काळ जेथे घालवला त्या वटवृक्षाखालीच श्रींचे शिष्य ज्योतिबा पांडे यांनी स्वतःचे घरदार, जमीन विकून मंदिर बांधले. श्री समाधीस्थ होण्यापूर्वी ज्योतिबाने श्रींना विचारले, माझे कसे होईल? श्री म्हणाले, तुम्ही वडाच्या पारंब्या धरून बसा. मी सदैव वटवृक्षाखाली आहे. माझे स्मरण करताच तुमच्या सन्निध आहे. श्रींच्या हयातीत ज्योतिबाने पंधरा वर्षे व समाधीनंतर एक्केचाळीस वर्षे अनन्यभावे सेवा केली. आज मंदिराच्या समोर सभागृहात श्रींची मूर्ती असून त्यांचे शिष्य ज्योतिबा यांची उभी मूर्ती आहे. अशी ही गुरुशिष्यांची जोडी आहे. आता या मठाची व्यवस्था श्री स्वामी समर्थ वटवृक्ष संस्थानामार्फत केली जाते. येणाऱ्या भाविकांस पूजा, नैवेद्य, अभिषेक तसेच राहण्याची, भोजनाची व्यवस्था खोल्या देऊन या संस्थानामार्फत केली जाते. श्री नेहमी म्हणत, आमचे नाव नृसिंहभान दत्तनगरमुळे त्यातील सर्व गोष्टी येथे परिपूर्ण आहेत. या मठात श्रींच्या जागृत पादुका असून मठात गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, स्वामी पुण्यतिथी वगैरे उत्सव संपन्न होतात. तीन. श्री स्वामी समाधी मठ, बुधवार पेठ, akkalkot. पूर्व जन्मसुकृतामुळे श्रींनी ज्याच्या घरी बरीच वर्षे वास्तव्य केले त्या भक्त चोळप्पाच्या इच्छेप्रमाणे श्रीची समाधी या मठात आहे. चोळप्पाच्या घराजवळ समाधी मंदिर असून त्यात श्रींनी दिलेल्या पादुका आहेत. akkalkot संस्थानचे प्रशासक विंचूरकर श्वेतकुष्ठ झाल्यावर दर्शनास आले असता त्यांनी श्रींना हियाची अंगठी अर्पण केली. ती विकून चोळप्पाने या पैशातून मठ बांधला.
चार. जोशीबुवांचा स्वामी मठ akkalkot. akkalkotचे प्रशासक चिंतोपंत टोळ हे रोज नियमाने श्रींच्या चरणी सहस्र तुलसीपत्र वाहत असत. या नियमात खंड पडू नये हे अंतर्ज्ञानी श्रींनी जाणून या पाटावर आपली पावले उमटविली. त्यांनी त्या पादुकांवर तुलसीपत्रे वाहून आयुष्यभर सेवा केली. तोच श्रींचा जागृत अस्तित्व असलेला पाट या जोशी मठात होता. सध्या तो गुरु मंदिरात असल्याचे कळते. पाच. शंकरराव राजेरायन यांचा मठ akkalkot. Hyderabad संस्थानातील गजांतलक्ष्मीचे जहागीरदार शंकरराव राजे रायन यांचा क्षय व ब्रह्मसंबंध बाधा श्रींनी बरी केल्यावर त्यांनी श्रींच्या आज्ञेनुसार तीस हजार रुपये खर्चून हा श्रींच्या पादुकांचा हा मठ स्थापन केला. जुन्या राजवाड्याजवळ हा मठ आहे. बोला Shree Swami samarth.